उबाठा गटातील सर्व चांबळे ग्रामपंचायतीच्या सदस्यांचा भाजपमध्ये जाहीर प्रवेश. वाडा तालुक्यात भारतीय जनता पक्षाच्या संघटनात मोठी वाढ झाली आहे. चांबळे ग्रामपंचायतीच्या उबाठा गटातील विद्यमान उपसरपंच सौ. गीता गजानन भोईर व सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी गुरुवारी जाहीर पक्ष प्रवेश करून भाजपचा झेंडा हाती घेतला. वाडा येथील भाजप कार्यालयात हा पक्ष प्रवेश सोहळा पार पडला. गावातील ज्येष्ठ नागरिक दिनेश दाभणे, गजानन भोईर या प्रतिष्ठित ग्रामस्थांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माजी भाजप तालुकाध्यक्ष मंगेश पाटील यांच्या पुढाकारातून हा सोहळा पार पडला. पालघर लोकसभा खासदार डॉक्टर हेमंत सवरा आणि ज्येष्ठ नेते बाबाजी काठोळे यांच्या शुभहस्ते कार्यकर्त्यांचा पक्ष प्रवेश संपन्न झाला. या कार्यक्रमाला कुडूस मंडळ अध्यक्ष मोनीश पाटील, दिनेश पाटील, केशव पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. माजी तालुकाध्यक्ष मंगेश पाटील यांनी सातत्याने कार्यकर्त्यांशी संवाद साधून त्यांना पक्षात आणण्यासाठी घेतलेल्या अथक प्रयत्नांमुळे हा प्रवेश सोहळा यशस्वी झाल्याचे त्याच्याकडून बोलले जात आहे. उबाठा गटातील सर्व कार्यकर्ते भाजपमध्ये दाखल झाल्याने स्थानिक पातळीवर राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल घडल्याचे दिसत आहे. या प्रवेशामुळे भाजपमध्ये उत्साहाचे वातावरण असून वाडा तालुक्यात पक्षाच्या संघटनात्मक ताकदीत आणखी वृद्धी होणार असल्याचा विश्वास उपस्थितांकडून व्यक्त करण्यात आला आहे.
याआधी आपण कुठल्या पार्टीमध्ये होतात आणि आज भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्यामागचा तुमचा नेमका उद्देश काय?
ह्या अगोदर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये आम्ही होतो, पण मनासारखं काम करायला मिळत नव्हतं. मग काम करण्यासारखा कुठला पक्ष असेल तर मग आत्ता सत्तेवर असलेला पक्ष. मग आम्ही सन्माननीय मंगेश पाटील साहेब यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि विचार केला की आपण अशा पक्षाबरोबर काम करायचं ज्या पक्षाबरोबर आपल्याला असं काहीतरी काम करायला मिळावं की ज्या कामाने आपला मान सर्वांना उंचावला पाहिजे.
आज भारतीय जनता पक्षामध्ये विविध कार्यकर्त्यांनी आणि ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला आहे. ते पक्षाचे जबाबदार पदाधिकारी म्हणून नेमकं काय सांगाल या प्रवेशासंदर्भामध्ये?
चांबला ग्रामपंचायतच्या होऊ घातलेल्या उपसरपंचाच्या निवडणुकीमध्ये गेल्या अनेक दिवसापासून संभ्रम निर्माण होता. अशाच परिस्थितीमध्ये तेथील त्यांचे मार्गदर्शक दिनेशजी दाबणे असतील, गजाननजी भोईर असतील, यांनी भारतीय जनता पक्ष म्हणून आमच्यापर्यंत संपर्क साधला आणि आम्ही त्यांना प्रत्येक वेळोवेळी मदत करण्याचा प्रयत्न केला. आणि त्या अनुषंगाने त्यांनी बघितले की बाबा ज्या ठिकाणी आपण आहोत त्या ठिकाणापेक्षा आपल्याला ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपल्याला मदत होते, चांगल्या पद्धतीने गावाचा विकास करण्यासाठी आपण मुख्य प्रवाहामध्ये येतोय, हा उद्देश घेऊन आज ते भारतीय जनता पक्ष या कुटुंब प्रमुखामध्ये यात प्रवेश केला आहे आणि खऱ्या अर्थाने चांबला ग्रामपंचायतचा किंवा चांबला गावाचा विकास कसा व्हावा यासाठी भारतीय जनता पक्ष या कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील.
ती पार्टी नाही त्याचा अर्थ समजतो. राष्ट्रवादी काँग्रेस कोणाची आहे? शरद पवारांची आहे. शिवसेना कोणाची आहे? उद्धव ठाकरेची आहे. मनसे कोणाची आहे? राज ठाकरेची आहे. काँग्रेस कोणाची आहे? सोनिया गांधीची आहे. भारतीय जनता पार्टी कोणाची नाही, आपल्या सगळ्यांची मिळून पार्टी आहे. आपण सर्वसामान्य माणसं त्या ठिकाणी कोणी अध्यक्ष होऊ शकतो, त्या ठिकाणी सामान्य माणूस पंतप्रधान होऊ शकतो, मुख्यमंत्री होऊ शकतो. जो काम करेल तो पुढे जातो. आणि म्हणून अशा पार्टीमध्ये आपण प्रवेश करता त्याबद्दल मी पार्टीच्या वतीने आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि यापुढे आपण आमच्या कुटुंबामध्ये, आमच्या पार्टीच्या कुटुंबामध्ये सामील झालात, आमच्या या कुटुंबाचे व्यक्ती झालात, त्याबद्दल सुद्धा आपलं आभार मानतो. आणि यापुढे आपण सर्वांनी मिळून म्हणजे अनेक कामं असतील, वैयक्तिक कामं असतील, गावाच्या विकासाचे कामं असतील, सामाजिक कामं असतील किंवा विकासाचे अन्य अन्य कामं असतील, वैयक्तिक फायद्याची सुद्धा कामं असतात, या सर्व कामामध्ये आपण एकत्र मिळून त्या कसे प्राप्त करता येतील किंवा मग वैयक्तिक काम आहे ते कसं सोडवलं जाईल अशा प्रकारचा आपण प्रयत्न करतो. हे करत असताना सर्वसामान्य माणसाला विश्वासात घेऊन आपण पुढे जातो आणि हीच पार्टीची खासियत आहे. आपण आमच्या खासदारांना बघितलं असेल, यापूर्वी विष्णू सवरा होते, आमदार होते, त्यांना बघितलं असेल, अतिशय साधा माणूस, सामान्य माणूस, कोणी गेला त्याच्याबरोबर बोलणार, त्याच्याबरोबर थांबणार आणि त्याला समाधान होईपर्यंत उत्तर देणारा असं नेतृत्व आपल्याकडं आहे. आणि पार्टी अशाच प्रकारचं वागायचं आपलं एक धोरण असतंय. आणि म्हणून आपण पुढील काळामध्ये या ठिकाणी या कार्यालयामध्ये आपण रोजच्या रोज उघडं असतंय आणि आपल्या काही सामान्य समस्या असतील, म्हणजे विकासाच्या असतील, वैयक्तिक असतील किंवा काही सामाजिक असतील, त्या या ठिकाणी आपण त्यांचं निराकरण करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे सरकारी योजना असतील, सरकारी कामं असतील तर या ठिकाणी आपण पंचायत समिती आहे, तहसील कचेरी आहे, पोलीस स्टेशन आहे, या सगळ्या
पार्टीचा भारत माता की जय, जय श्रीराम, जय श्रीराम.
भारतीय जनता पार्टीच्या आजच्या या चांबळे ग्रामस्थ प्रवेशोत्सवासाठी उपस्थित आमचे नेते मार्गदर्शक माननीय बाबाजी काठवळ सर, व्यासपीठावर उपस्थित नरेशजी आकरे, मंगेशजी पाटील, चंद्रकांतजी आळशी, यशवंतजी पाटील, मंडळ अध्यक्ष मोनीशजी, दिनेशजी, दीक्षाताई, कुणालजी, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, ज्यांच्या माध्यमातून आजचा प्रवेश होणार असे आमचे खूप वर्षापासून संबंध असलेले दिनेशजी, चांबळे गावच्या उपसरपंच, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व ग्रामस्थ, बंधू भगिनींनो, जे जे आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत त्या सगळ्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. आजचा दिवस खूप मोठा आहे, मोठा असा एका अर्थाने आहे. अमेरिकेतल्या माझ्या बंधू भगिनींनो, जे वाक्य ज्यांनी म्हटलं सगळ्यांना माहिती आहे आपलं, स्वामी विवेकानंद, तो आजचा दिवस शिकागोच्या परिषदेमधला आणि आजचा तुमचा प्रवेशाचा दिवस हा चांगला योग तुमच्याजवळ आलेला आहे, त्यामुळे नक्कीच तुमचं मी स्वागत करतो. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, सरांनी सुद्धा आता सांगितलं की भारतीय जनता पार्टी ही राष्ट्राला समर्पित एकमेव पार्टी आहे. राष्ट्राचं नेतृत्व कोण करतंय? नरेंद्र मोदीजी करतायत. आपल्या राज्याचं नेतृत्व कोण करतंय? तर देवेंद्रजी करतायत. आणि दोन्ही नेतृत्व असे आहेत जे राष्ट्रप्रेमाने, महाराष्ट्रप्रेमाने ओतप्रोत भरलेले आहेत. आपल्या सर्वसामान्य जनतेला नजरेसमोर ठेवून कोणकोणत्या विकास योजना आपल्याला करता येतील, राबवता येतील, प्रत्यक्षात अंमलात आणता येतील, अशा प्रकारचं निस्वार्थी काम सातत्याने चालू आहे. मोदीजी आपण बघतोय सतत 18 ते 20 तास दिवसाला काम करत असतात. देवेंद्रजी सुद्धा 18 ते 20 तास काम करत असतात. आणि दोन्ही नेते किंवा भारतीय जनता पार्टीचा कोणीही नेता हा संघटनेला धरून, पक्षाला धरून काम करत असतो, संघटन शरण असतो आणि त्याच्यामुळे त्यांच्यातला कार्यकर्त्याला ते जिवंत ठेवतात. याचं उदाहरण, परवा दिवशी ज्यावेळेस मोदीजी कार्यशाळेला आले त्यावेळेस संघटनेने मला सांगितलं की तुम्हाला मोदीजींचं स्वागत करायचं आहे. मला तो क्षण गहिरून आला आणि कष्टांचं चीज झाल्यासारखं वाटलं की मोदीजी जो आपल्या राष्ट्राचा सर्वोच्च नेता आहे, ज्याच्या पश्चात जग पूर्ण आलेलं आहे, अशा नेत्याचं स्वागत आज पालघर लोकसभेचा खासदार म्हणून मला करायला मिळालं, हे माझं मी भाग्य समजतो. आणि एक कार्यकर्त्याचं हा सन्मान कार्यकर्त्याचा, कारण मी अतिशय नवीन खासदार आहे, माझ्याशी खूप अनुभवी खासदार आहेत तिकडे, पण तरीसुद्धा नवीन खासदारांना किंबहुना कार्यकर्त्याला मान दिला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून ते काम करतात. त्यांनी आस्थेने विचारपूस केली, त्यामुळे खूप बरं वाटलं की अशा प्रकारची पार्टी, पक्ष आज पूर्ण राष्ट्रामध्ये पूर्ण आपल्यासारख्या कार्यकर्त्यांसाठी, कार्यकर्त्यांसोबत चांगल्या कामासाठी काम करतायत. आणि त्यामुळे आज जे जे प्रवेश घेणार आहेत त्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. मग असे जसं दिनेशजींनी सांगितलं, कुणीतरी पाठबळ पाहिजे वगैरे, असं प्रवेश घेतल्यानंतर आम्ही म्हणजे भारतीय जनता पार्टी तुमच्या मागे ताकदीने 100% मागे उभं असतो.
भारतीय जनता पार्टीचा.
आज भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यासाठी सगळे आकर्षित होत आहेत का, तर त्याचा काही स्वार्थ आहे, वैयक्तिक लाभ आहेत अशातला भाग नाही. ज्याप्रमाणे राष्ट्रप्रमुख काम करतायत, मोदीजी काम करतायत, देवेंद्रजी काम करतायत, त्याप्रमाणे अनेक पक्षातील नेते हे उत्सुक आहेत प्रवेश घेण्यासाठी, काम करण्यासाठी. आणि म्हणून आम्ही सगळेजण तुमचं स्वागत करतो. आपल्या कोणत्याही अडीअडचणी असल्या तर निश्चितच दूर केल्या जातील, यात काही शंका नाही. आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं खूप चांगलं वातावरण हे झालेलं आहे, दिसलेलं आहे. मी स्वतः इथे आहेच, विक्रमगडचे आमदार हरिश्चंद्र भोये सर सुद्धा आहेत, महायुतीचे आमदार आहेत. त्यामुळे आपण सर्वजण मिळून निश्चितच आपल्या भागाला न्याय देऊ शकू. एक चांगले विकासाची कामं हे तुमच्या माध्यमातून करता येतील असं मी तुम्हाला ग्वाही देतो. भविष्यात कधी काही अडचण असली तरी निश्चितच तुम्ही मला संपर्क करू शकता. ज्यावेळेस मी अवेलेबल असतो त्यावेळेस नक्की मी फोन उचलतो, नाहीतर मी बॅक कॉल करत असतो.
धन्यवाद, धन्यवाद, thank you.